नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठी सीझन 6 कधी सुरू होणार, कोण होस्ट असणार याबद्दल जाणून घेण्यासाठी प्रेक्षक प्रचंड आतुरतेने वाट पाहत आहे. बिग बॉस मराठी त्याच्या सहाव्या हंगामासाठी लवकरच परत येणार आहे. पाचव्या हंगामाच्या यशानंतर आता चाहत्यांमध्ये बिग बॉस मराठी 6 लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. गेल्या वर्षी 28 जुलै रोजी हा बिग बॉस मराठी 5 सुरू झाला होता. तर बिग बॉस मराठी 6 कधी सुरू होणार याबद्दल बिग अनाउन्समेंट झालेली आहे. बिग बॉस मराठी 6 जुलै 2025 मध्ये किंवा ऑगस्टच्या अखेरीस पाहायला मिळण्याची अपेक्षा आहे. अनेक ऑनलाईन स्रोत आणि चर्चा अशी आहे की हा हंगामा जुलैच्या शेवटीच सुरू होईल. याबद्दल पुढील आठवड्यात ही घोषणा होणार असल्याची माहिती आहे. बिग बॉस मराठी 6 लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार अशी सोशल मीडियावर जोरदार चर्चा रंगली आहे. तर पाचव्या हंगामात होस्टची जबाबदारी रितेश देशमुख यांनी उचलली होती. असा अंदाज आहे की रितेश देशमुख पुन्हा एकदा होस्ट होण्याची शक्यता आहे. कार्यक्रम कलर्स मराठी वाहिनीवर प्रसारित होणार आहे. बिग बॉसचे पाचही सीझन अल्पावधीतच लोकप्रिय झाले. रितेश देशमुख याने होस्टची भूमिका अत्यंत सुरेखपणे बजावली, त्यामुळेही या शोचा प्रेक्षक वर्ग वाढण्याचे सांगितले जाते. बिग बॉस मराठी 6 कधी सुरू होणार याची आतुरतेने प्रेक्षक प्रतीक्षा करत आहे. तर मित्रांनो, तुम्ही बिग बॉस मराठी 6 हा नवीन सीझन पाहण्यासाठी उत्सुक आहात का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्यांना होस्टच्या जागी कोणता अभिनेता आवडेल हे देखील कळवा.